आज आम्ही तुमच्यासाठी पुण्याजवळ पूर्ण दिवस धमाल करण्यासाठी एक मस्त जागा घेऊन आलोय. इकडे येताच पहिले तर तुम्ही स्नेह प्लॅनेट आणि इल्युजन पार्कमध्ये भरपूर फोटोज काढा आणि ह्यानंतर तर खरी गंमत सुरू होते, जिथे इकडच्या हॉरर हाऊसमध्ये हृदयाचे ठोके वाढवून नंतर मस्त ऑपरेशन सिंदूरचा मूवी बघायचा आणि त्यानंतर ह्यांचे भन्नाट शोज, ज्यात तुम्ही एलियन्सच्या दुनियेत जाऊ शकता, खरे भूत बघू शकता आणि आपल्या पुणेरी अमिताभ बच्चन सोबत कोण नाही तर क्यू बनेगा करोडपती खेळू शकता. ह्यानंतर लगेच जायचं पक्ष्यांच्या दुनियेत, जिथे वेगवेगळे पक्षी अगदी जवळून बघता येतात आणि तुम्ही या पक्ष्यांना इथे फीड सुद्धा करू शकता. एकदम मस्त असं मिनी वॉटर पार्क आहे, त्यासोबतच चॉकलेट फॅक्टरी टूर पण आहे, जिथे एकदम फ्रेशली बेक्ड चॉकलेट्स आणि बेकरी प्रोडक्ट्स तुम्ही एन्जॉय करू शकता. जेवणाची चिंता करायची सुद्धा अजिबात गरज नाही, कारण इकडे एकदम स्वादिष्ट बुफे असतो. या सगळ्याचे पॅकेज सुरू होतं फक्त अकराशे अकरा पासून आणि इथे आता दिवाळी कार्निवल सुद्धा चालू आहे. फक्त वन डेच नाही तर तुम्ही इथे स्टे सुद्धा करू शकता. तर पुणेकर्स कसली वाट बघताय? फॅमिली आणि फ्रेंड सोबत फुल धम्माल करण्यासाठी स्नेह रिसॉर्ट कासरसाईला यावंच लागतंय.